मुखातला शब्द आहे महाराज, ते त्यांना जाणू, त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडतो ना, तो भगवान परमात्म्याला तो खरा करून घ्यावा लागत असतो आणि तो होतोच. अहो नवे नवे त्यांच्या रिद्धी सिद्धी त्यांच्या दासी असतात बघा, रिद्धी सिद्धी त्यांच्या दासी, अहो दासी असतात, मुखातून शब्द बाहेर पडला ना तो नक्की खरा ठरतो. तसं सामर्थ्यवान साधू महात्मे होऊन गेले बघा वामनभाऊ महाराज, भगवान बाबा. असं आम्ही ऐकलंय भगवान बाबांनी ना मेलेलं मूल जिवंत केलेलं आहे धारूर परिसरामध्ये. भगवान बाबा ज्या ठिकाणी काल्याचं कीर्तन करायचे ना त्या ठिकाणी बाबा काल्याच्या कीर्तनाला गेले, ज्या माई माऊलीच्या घरी भगवान बाबा जेवणासाठी जाणार ना त्या माई माऊलीचा बाळ्या नावाचा व्यक्ती, बाळ्या नावाचा मुलगा मरण पावला. माई माऊल्यांनो मरण पावल्याच्या नंतर अहो भगवान बाबांनी काय अंतर्ज्ञानाने जाणावं. भगवान बाबा काल्याच्या कीर्तनाला गेल्याच्या नंतर भगवान बाबा म्हणले मला आज कीर्तनाच्या अगोदरच भूक लागली, आणि भगवान बाबांनी त्या माई माऊलीच्या घरी यावं आणि म्हणावं, माय अगं आज कीर्तनाच्या आधीच खूप भूक लागली ग, मला थोडं जेवायला वाढ ना. हो काय भगवान बाबांनी जाणलं असेल महाराज. आणि ती माय माऊलींनी सुद्धा भगवान बाबाच्या समोर एक ताट ठेवावं. ताट ठेवल्याच्या नंतर भगवान बाबा म्हणतात, अगं माय तू माझ्यासमोर फक्त एकच ताट ठेवलंस आणि अजून एक ताट आण ना. बाबा एक ताट तुम्हाला आणि अजून एक ताट कोणासाठी हो? भगवान बाबा म्हणतात एक ताट मला आणि एक ताट आपल्या बाळ्याला. तुला माहिती नाही का माझा आपला बाळ्या माझ्यासमोर सोबत जेवत असतो कधी पण मी गावाला कीर्तनाला आल्याच्या नंतर. त्या माई माऊलीन म्हणावं, बाबा अहो तुम्ही एकटे खाओ, बाबा बाळ्या गेला, बाळ्या गेला आणि मला न सांगता कुठे गेला? ते माई माऊली म्हणावं, बाबा बाळ्या वारला हो, वारला. कुठे दाखव बरं. पाठीमागच्या खोलीवर खाटावरती बाळ्याला टाकलेलं होतं आणि भगवान बाबांनी जावं त्याच्या छातीवरती हात ठेवावा आणि म्हणावं, अरे बाळ्या उठ, आपल्या दोघाला जेवण करायचं आणि तू इथं झोपला वय. जसं झोपेतून उठतो तसं बाळ्याला भगवान बाबांनी उठवला, यमलोकावरून प्राण परत आणला. उगाचच म्हणत नाहीत बघा, जसं माऊली ज्ञानोबारायांनी माझ्या मुक्ताबाईसाठी मुक्ताताईसाठी पाठीवर जसे मांडे वाजले ना, तसे भक्तासाठी भक्ताच्या प्रेमासाठी भक्तीसाठी भगवान बाबांनी यमलोकावरून प्राण परत आणला. हे काय सामर्थ्य सोपं नाही. पुन्हा ऐसे होणे नाही महाराज. वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या जगाने, पुन्हा ऐसे होणे होणे नाही. योगी राज त्या ज्ञानोबानी मांडे भाजिले पाठीवरी, कीर्ती समर्था वाचलीस तू पाण्यावरती ज्ञानेश्वरी, यमलोकाहून परत आणिले भक्ताचे तू प्राण. जय भगवान जय भगवान दयानिधी हे संत महान. महाराज असे.